कशा पद्धतीने तुम्ही तुमचं kitchen स्वच्छ ठेवू शकता त्यासाठी मी माझ्या गेल्या दोन व्हिडिओंमध्ये काही टिप्स सांगितल्या होत्या. तर आज पुन्हा मी तुमच्यासाठी काही टिप्स घेऊन आलेली आहे, ज्या वापरून तुम्ही तुमचं kitchen स्वच्छ ठेवू शकतात आणि तुम्हाला देखील त्यामुळे अगदी प्रसन्न वाटेल. खूप छान अशा या टिप्स आहेत, नक्की फॉलो करा तुम्ही या टिप्स. तर बघा, तुमच्या किचनला चुटकीसरशी साफ करण्यासाठी ज्या काही सोप्या टिप्स आहेत तर त्या मी आज आणलेल्या आहेत. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, घराची साफसफाई करताना आपण जड सामान सहजपणे इकडे तिकडे सरकवतो, पण स्वयंपाकघराची स्वच्छता करताना आपल्याला कंटाळा येतो. तुम्ही तुमचे स्वयंपाकघर जितके व्यवस्थित ठेवाल तितकीच तुम्हाला त्याची चांगली स्वच्छता करता येईल आणि तुमचं kitchen चांगलं राहील. तर मग चला, तुमचे स्वयंपाकघर सुंदर बनवण्यासाठी पटकन फॉलो करा या सांगितलेल्या टिप्स. तर बघा, तुम्ही जेव्हा भाज्या चिरता तेव्हा कचरा टाकण्यासाठी जवळ एक टोपली ठेवा, जेणेकरून kitchen ओट्यावर पसारा होणार नाही आणि टोपलीतला कचरा तुम्ही पटकन कचरा पेटीत टाकू शकतात. तर ही टिप नक्की फॉलो करा, म्हणजे तुम्हाला नक्कीच याची मदत होईल. तर बघा, दुसरी आहे, स्वयंपाकघरातील रोजच्या वापरातील तुमची जी भांडी असतील ती काम झाल्यावर जागच्या जागी ठेवा, म्हणजे तुमची ऐनवेळी धावपळ होणार नाही आणि तुम्हाला पटकन काढता येतील. पुढची टिप आहे, तुम्ही जर बेकिंगसाठी ओव्हन वापरत असाल तर काम झाल्यावर ओव्हनला लगेच साफ करत जा. यामुळे ओव्हनमध्ये वास येणार नाही आणि कॉक्रोच पण होणार नाहीत आणि ते स्वच्छ राहील. पुढची टिप आहे, kitchen सिंकमध्ये नेहमी एक प्लास्टिकची गाळणी ठेवत जा. यामुळे काय होईल, भांडी धुताना जे खरकटं असेल म्हणजे घाण असेल पाणी त्यात टाकलं जाईल आणि सिंकमध्ये जास्त घाण होणार नाही. आठवड्यातून एकदा kitchen सिंक साफ करत जा, म्हणजे तिथे वासही येणार नाही. पुढची टिप आहे, मसाल्यांचे डबे, काचेचे कप, प्लेट, बाऊल आणि ग्लास वेगवेगळ्या ठिकाणी व्यवस्थित ठेवा, म्हणजे पटकन काढता येतील. पुढची टिप आहे, बऱ्याचदा आपण काय करतो, स्वयंपाकघरात बिनकामाच्या वस्तू देखील ठेवतो. यामुळे तुमचे स्वयंपाकघर घाण वाटते. ज्या वस्तू आवश्यक नाहीत त्या वस्तू किचनमध्ये ठेवू नका. यामुळे तुमचे स्वयंपाकघर नीटनेटके आणि स्वच्छ दिसेल आणि मोकळे वाटेल तुम्हाला. आठवड्यातून दोनदा गॅस शेगडीची सफाई करून घेत जा. त्याआधी रेग्युलेटर बंद करून घ्या. स्वयंपाक झाल्यावर गॅस शेगडीच्या आजूबाजूला लगेच साफ करून घ्या, म्हणजे किचनमध्ये घाण होणार नाही आणि कॉक्रोच देखील येणार नाहीत.
फ्रीजची सफाई करताना आधी बटन बंद करून पिन काढून घ्या, नंतर त्यातलं सर्व सामान बाहेर काढून घ्या आणि फ्रीज साफ करताना एका भांड्यात थोडं पाणी घ्या, त्यात एक लिंबू पिळून टाका. आता मऊ कापड या पाण्यात बुडवून फ्रीज पुसून घ्या. यामुळे फ्रीजचा वास येणार नाही आणि एकदम छान वाटेल तुमचं फ्रीज. तर बघा, आजच्या या टिप्स ज्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत तर त्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या त्या नक्की कमेंटमध्ये कळवा आणि अजून तुम्हाला कोणकोणते व्हिडिओ पाहायचे असतील ते देखील कळवा, म्हणजे ते व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणेल. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.